नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, मी फ्रेश वगैरे झाली, माझं आवरलं आहे. तुळशीला पाणी वगैरे घालून घेतलं. तर चला, आता आम्हाला जायचं आहे मंदिरात. आज आहे तिसरा श्रावणी सोमवार. आम्ही चाललो आहे मंदिरात. मम्मी मी ताट वगैरे तयार करून घेतलं आहे. तर चला, मम्मी आवरती पुढं. चला, आता मंदिरात जाऊन येतो. दरवाजा लावला का? चाललो आम्ही मंदिरात. काय ग, घेतले ना फुलं? आम्ही दोघी चाललो मंदिरात. मला बिगर चपला तर चालता येणार नाही. खडे मुरुम टाकेल आमच्या साईडनी, त्यामुळं लय खाली पाहून चालावं लागतंय. रस्त्याचं काम कधी होईल काय माहिती. मम्मी बघा किती पुढं चालली. मम्मीला सवय आहे, मला सवय नाही बिगर चपलाची. खाली गरम पण लागतंय. काय म्हणती? लवकर आवरावं लागेल, अजून फराळ करायचं. आज तिसरा श्रावणी सोमवार आहे, तर आम्ही पूजा करायला मंदिरात आलो होतो. तर चला, आता आम्ही पूजा करून घेतोय. मम्मी आणि मी दोघीच जणी आलो होतो. आम्हाला पूजा करून येवल्याला जायचंय. मंदिरात जप चालू होता, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अजून आम्हाला घरी जाऊन फराळ करायचंय. त्यानंतर मग आम्ही येवल्याला जाणार आहे दोघीजणी. बसनीच जायचंय आम्हाला. आम्ही थोडं लवकर आलो होतो, नंतर मंदिरात गर्दी होती, नंतर जास्त वेळ लागला असता. चला, आता मी ऊद लावली, मम्मी दिवा लावते. आज तिसरी सेवा मूठ तर मुंगाची आहे, तर मुंगाची सेवा मूठ मी वाहून घेतली. तर चला.
महादेवाची वगैरे पूजा झाली आमची, तर आम्ही चाललोय म्हसोबाच्या मंदिरात. काय म्हणती? लय गरम होतंय, तर चला जाऊ. रस्त्याने तो म्हणतो मला दारू प्यायची आहे, त्याला म्हणा बाबा रस्त्याने सुखरूप घरी जाईल मग दारू. <laughs> आधीच प्यायले ना, वरून म्हणतो दारू प्यायची. रस्त्याला गर्दी किती, काय खरं.
मंदिरातून आल्यानंतर आम्ही येवल्याला शॉपिंग करण्यासाठी आलोय. मम्मी म्हणे परत तुला घ्यायला आल्यावर सगळं राहून जाईल.